अशा या गरमीच्या परिस्थितीत मी धुळ्यावरून जळगाव बस मध्ये बसली आणि त्यावेळेला कंडक्टरने मला तिकीट मागण्यात आलं. मी त्यांना माझं रितसर काढलेलं रिझर्वेशनचं तिकीट त्यांच्यापुढे सादर केलं. ते म्हणाले की हे तिकीट तुमचं चालणार नाही. एवढं मी सांगत असताना सतत मला कंडक्टर सांगत होते की नाही मॅडम, तुम्हाला तिकीट नवीन काढावंच लागेल, तुमचं तिकीट ग्राह्य धरलं जाणार नाही, याला प्रूफ काय? पण त्याच दिवसाचं तिकीट, एस टी महामंडळाचंच तिकीट. पण एस टी महामंडळ जर सर्वीकडे एकच अस आहे तर मग एस टी मं महामंडळाचंच रिझर्वेशन का चालत नाही? वसई ते जळगाव मी पूर्ण प्रवास करत आहे, माझी बस फेल झालेली आहे, मी माझा अनुभव त्यांना सांगते आहे, तरीसुद्धा कंडक्टर मान्य करायला तयार नव्हते. त्यानंतर मी माझ्या पत्रकार असलेल्या माझ्या नातेवाईकांना फोन लावला. माझ्या नातेवाईकांनी कंडक्टरला फोनवर खूप सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते तिलासुद्धा मान्य करत नव्हते. पण खूप वेळानंतर मात्र त्यांनी मान्य केले आणि चिडचिड करत आमचं तिकीट ग्राह्य धरण्यात आले. अशा प्रसंग झाल्यावर कंडक्टरने प्रत्येक पॅसेंजरला आपल्या तिकिटावर लिहून द्यायला पाहिजे की की असं असं झालं आहे, तुम्ही या ह्या पॅसेंजरला तुम्ही बसमध्ये घ्या. पण असं कुठलंही झालेलं नव्हतं. मग ही एस टी महामंडळाचीच बस असल्यानंतरसुद्धा असं का व्हावं की असा प्रसंग का ओढवला जावा? तर हे प्रत्येक कंडक्टरला याचे ट्रेनिंग प्रत्येक द्याय द्यायला पाहिजे की प्रसंगात तुम्ही मदत करायलाच हवी. यावेळी धुळे धुळे डेपोशी फोन करूनसुद्धा अनेक वेळेला फोन केल्यावर त्यांनीसुद्धा उचलला नव्हता. मग अशा वेळेला आमच्यासारख्या पॅसेंजरने काय करायचं? जे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहे त्यांनी काय करायचं हे तुम्हीच सांगा. हा माझा प्रसंग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये सांगा. परत नवीन भागामध्ये आपण भेटूया.